आणि रंगमंचावरती आगमन होत आहे शंभूराजू घराण्यातील शक्ती तुऱ्याचा बादशाह रायगड भूषण आदरणीय शाहीर रामचंद्रजी घाणेकर. एकदा जोरदार टाळ्या वाजवून या कलावंतांचं आपण स्वागत करूया. आजवर त्यांनी अनेक वर्ष या शक्तितुऱ्यामध्ये वेचली आणि खऱ्या अर्थानं या लाकडी कलेचा महामेरू आदरणीय शाहीर रामचंद्रजी घाणेकर पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना भरभरून अशा शुभेच्छा आणि हा पुष्पवर्षाव. धन्यवाद.
Hello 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 hello. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. गणराया आणि या रंगदेवतेच्या चरणी नतमस्तक होऊन शंभूराजू घराणे कलामंच आयोजित आजचा शक्तितुराचा सामना शक्तिवाले शाहीर अंकुश गुरव बुवा आणि तुरेवाले शाहीर रामचंद्र घाणेकर बुवा हा आपल्या सर्व रसिक बांधवांच्या उपस्थितीत हाऊसफुल कार्यक्रम केला. त्याबद्दल सर्व रसिक बांधवांचे मनापासून अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. रसिक मायबाप, आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने कुणाचं नाव न घेता आम्ही आलेल्या सर्व रसिक बांधव आहेत किंवा लोककलेतील लोककलावंत मंडळाचे पदाधिकारी, समाजाचे समाज कार्यकर्ते या सर्वांचे आम्ही शाब्दिक सुमनाने आभार मानतो आणि आमच्या ह्या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. रसिक हो, काही चूक भाल झाल्यास आम्हाला क्षमा असावी.
नमस्कार मंडळी.
आज हे आहे आता सगळेच वाघ झाले, आता मला वाघ म्हणून बोल नका. एक सामान्य कलाकार तुमच्यातलाच मी आहे आणि तुमचं अतूट प्रेमाचं नातं हे आजपर्यंत मी तुम्हाला सोडलं नाही आणि सोडणार नाही. तेव्हा आज माझ्यासमोर प्रसिद्ध शाहीर अंकुश गुरव विरुद्ध रामचंद्र घाणेकर ही जोडी या पहिली कॅसेट आम्ही काढली, त्यावेळी दोघांनी कॅसेट केली, ती पद्धत वेगळी होती. आम्ही डायरेक्ट गाणी व्हिडिओ केली होती. ते आता ती पद्धत राहिली नाही, पण ती गाणी लय चालली आणि त्या बुवांना घेऊन आम्ही आपले आता म्हणजे सगळ्यात उर्वरित म्हणजे दोघेही आमचे वय झालेलं आहे, तरी सुद्धा आज तोच दूध तोच म्हणजे तोच आवाज आज गाव आहे. आम्ही गावकर बुवानी गाऊन आपले नाही, अंकुश बुवा यांनी तुमच्यावर सादर केली गीतं ही बरोबर तुम्हाला भावली असतील. आता घाणेकर बुवांची बारी आहे. बरेच वर्षांनी आजारातून मी आता तुमच्यासमोर उभा आहे, त्याबद्दल मला काय बोलायचंच नाही. फक्त मी मनोरंजन करण्यासाठी आज तुमच्यावर उभा आहे आणि तुमचं मनोरंजन करण्यात जाणार. आज या ठिकाणी बरेच शाहीर वर्गातली सगळे शाहीर मंडळी आणि जुने जाणते सगळे शाहीर मंडळी तसेच शक्तितुऱ्याचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. बरेच विशेष करून महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी आहे. सगळ्यांची मी नाव घेत नाही. या आणि माझे चाहते आणि या कार्यक्रमात आणारे सगळे उपस्थित मंडळी या सर्वांना मी मानाचा मुजरा करतो आणि थोडक्यातच, कारण बोलतच नाही, आणि माझ्या कार्यक्रमात सुरुवात करतो. जय हिंद, महाराष्ट्र.
या मंगल प्रसंगी आणि स्वार्थरंगी, या मंगल प्रसंगी आणि स्वार्थरंगी सूर प्रारंभी गणेशाचे नाव आळवितो मी. पहिला प्रथम माझ्या जन्मतिथ्या माय पित्यांना आणि दुसरा प्रथम माझ्या आदरणीय गुरुजनांना, तिसरा प्रणाम माझा, तिसरा प्रणाम माझा इष्ट देवतेला आणि देवताना, आणि पाचवा प्रणाम माझ्या लाडक्या रसिक जना. तेव्हा बंधून जास्त बोलत नाही कारण वेळ कमी आहे या ठिकाणी, तर आपले सुरुवातच होत आहे. आज या ठिकाणी हा दिवस आजचा आहे की या ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ला केला होता, हा दिवस आहे, तो सर्वांना माहिती आहे. आणि त्यांची आठवण म्हणून थोडक्यातच थोडी सुरुवात आपल्या लढलेल्या दिवाणाबद्दल मी बोलणार आहे, गाणार आहे, ते ऐकायचं आहे. अमर हुतात्मे, अमर हुतात्मे झाले या देशासाठी, ओ अमर हुतात्मे झाले देशासाठी तयाना, प्रणाम कोटी कोटी तयाना, वंदन कोटी कोटी तयाना, प्रणाम कोटी कोटी तयाना,
प्रणाम कोटी कोटी तयाना, प्रणाम कोटी कोटी तयाना, प्रणाम कोटी कोटी.
अमर हुतात्मे, अमर हुतात्मे झाले देशासाठी हो, अमर हुतात्मे झाले देशासाठी
तयाना, प्रणाम कोटी कोटी तयाना, प्रणाम कोटी कोटी तयाना, प्रणाम कोटी कोटी.
असावी आठवण क्रांतीवीरांची, देशध्वजांच्या बलिदानांची,
देशभक्ताच्या बलिदानासाठी, देशभक्ताच्या बलिदानासाठी.
असावी आठवण क्रांतीवीरांची, देशभक्तांच्या बलिदानाची,
देशभक्तांच्या बलिदानाची, देशभक्तांच्या बलिदानाची.
जरी झाली राखोली तरी रंगजाची, तरी शान राखली माझी अभिमानाची,
तरी शान राखली या भारताची, तशी शान राखली या भारताची.
असावी आठवण स्वतंत्र भारत, स्वतंत्र भारत शिवशाही केली मोठी हो, स्वतंत्र भारत शिवशाही केली मोठी.
दयाना प्रणाम कोटी कोटी दयाना, वंदन कोटी कोटी दयाना, प्रणाम कोटी कोटी.
अमर हुतात्मे झाले देशासाठी हो, अमर हुतात्मे झाले देशासाठी.
प्रणाम कोटी कोटी तयाना, प्रणाम कोटी कोटी तयाना, प्रणाम कोटी कोटी तयाना, प्रणाम कोटी कोटी.